सोलापूर लोकसभेसाठी भाजपाने उपरा उमेदवार लादला, उमेदवार बदलून देण्याची केली मागणी. इच्छुक दिलीप शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन केली आगपाखड. सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाने उपरा उमेदवार लादल्याने सोलापुरातील इच्छुक प्रचंड नाराज असून इच्छुक उमेदवार दिलीप शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन तीव्र नाराजी व्यक्त करत उमेदवार बदलून देण्याची मागणी केली आहे. माजी खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी, पद्मश्री मिलिंद कांबळे, ज्येष्ठ विधिज्ञ गुणरत्न सदावर्ते, कोमल ढोबळे, दिलीप शिंदे अशा अनेक इच्छुकांना कित्येक दिवस वेट करण्यास लावून अखेर बीडचे ramsatpute यांना भाजपा पक्षश्रेष्ठींनी सोलापूर लोकसभेचं तिकीट दिलं. प्रत्यक्षात स्थानिक आमदार आणि भाजप पदाधिकाऱ्यांच्या मताचं दखल न घेता म्हणण्यापेक्षा पक्षातील कुणीतरी एखाद्या व्यक्तीच्या सांगण्यानुसार हा तिकीट दिल्याचं सांगत इच्छुक दिलीप शिंदे यांनी पक्षावर घणाघाती आरोप केला आहे. इतकंच नव्हे तर हा उमेदवार तात्काळ बदलून देण्याची मागणी केली आहे. खरं तर आमदार विजय देशमुख यांचं ॲडव्होकेट शरद बनसोडे यांना उमेदवारी द्यावी अशी इच्छा होती. आमदार सुभाष देशमुख यांनी अमर साबळे यांना उमेदवारी देण्याची मागणी केली होती. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी देखील बापूच्या म्हणण्याला संमती दिली होती. तर आमदार समाधान आवताडे यांनी नौखं असल्याने या फंद्यात पडले नाही, तरी पण स्थानिकांना द्यावं अशी त्यांची इच्छा होती. या सर्व स्थानिक विद्यमान आमदारांच्या भावनेला मूठ माती देत पक्षाने ramsatpute यांचं नाव उमेदवारीसाठी पुढे करत तसं जाहीरही केलं आहे. त्यानंतर जो नाराजीचा सूर आहे तो शब्दात सांगण्यापलीकडे आहे, पण व्यक्त करण्याची सोय नसल्याने सर्वच आमदार चिडीचूप आहेत. सातत्यानं एकच उमेदवार दिल्यास जिल्ह्यात नवनेतृत्व तयार होईल आणि भविष्यात पक्षातील धुरंधरांची डोकेदुखी होईल हे धूर्त डाव हेरून इतर उमेदवार लादण्याचा प्रयत्न भाजपाने केला आहे का अशी चर्चाही कार्यकर्त्यातून होत आहे. प्रणितीताईंच्या विरोधात तोडीस तोड आणि इलेक्ट्रो मेरिटमध्ये बसेल असेच उमेदवार देऊ असं पक्षश्रेष्ठींनी यापूर्वी म्हटलं होतं. हा उपरा उमेदवार कोणत्या इलेक्ट्रो मेरिटमध्ये बसलाय हे काय समजत नाही असं स्पष्ट करत उमेदवार बदलून देण्याची मागणी इच्छुक दिलीप शिंदे यांनी केलं आहे. पण हे त्यांचं म्हणणं जनमताचं प्रतिबिंब आहे हे अगदी खरं आहे. इतकंच नव्हे तर येत्या बैठकीत उमेदवार बदलून देण्याची मागणी इच्छुक दिलीप शिंदे यांनी केली आहे. पक्षश्रेष्ठींनी ramsatpute यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांच्या शिक्षणाचा उल्लेख करत किती विद्याविभूषित आहेत हे दाखवण्याचा प्रयत्नही केला आहे. इतकं विद्याविभूषित असतील तर पक्षश्रेष्ठींनी त्यांच्याच मतदारसंघात त्यांची सोय करायला हवं होतं असा कार्यकर्त्यांचा सूर आहे. रामाच्या उमेदवारीमुळं इच्छुक मात्र प्रचंड नाराज झाले असून सोलापूर लोकसभा कार्यक्षेत्रातील भाजप कार्यकर्ते आता मौन बाळगणे पसंत केले आहेत.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी A K twenty न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंचाहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.